नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपण आहोत अ, श- मु- ठाण्याच्या शासकीय गृहाबाहेर आणि आपण इथं पाहतोय की अ, गोपाळ अ, गोपाल धानु भानुशाली यांची पत्रकार परिषद आहे आणि त्यांचं म्हणणं हेच आहे की ठाणा, दिवा, कळवा या ठिकाणी जे आपण इनलिगल बिल्डिंग्स आहेत त्यांच्या विरुद्ध यांचं ही जी प पत्रकार परिषद आहे. त्या बिल्डिंग्सचं नाव आहे किसन हाईट्स, जी की विटावा येथे आहे इनलिगल बिल्डिंग, जगन्नाथ महादेव हाईट्स जी की कळवा येथे आहे आणि चिंतामणी हाईट्स जी की खारेगाव कळवा येथे आहे आणि मगबा हाईट्स जी की कळवा येथे आहे आणि नीलकंठ हाईट्स अ, जी पण कळवा येथे आहे आणि ओम नीलकंठ हाईट्स ही पण सूर्यनगर विटावा येथे आहे आणि ऑर्चिड हाईट्स ही पण दिवा इथे आहे आणि ब्रह्मकमळ कॉपरेटिव्ह सोसायटी ही दिवा इथे आहे. ह्या ज्या सगळ्या बिल्डिंग्स आहेत ज्यांचं मी नाव घेतलेलं आहे त्या इनलिगल आहेत, त्याच अ, संदर्भात कारवाई व्हावी यांची मागणी आहे. आम्ही त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर?
मॅडम, हे नुसतं इलिगल बिल्डिंग नाही आहे. यामध्ये ठाणे महानगरपालिकाचे बोगस सही सिक्के बनवून शहर विकास विभाग यांचे व्ही पी नंबर लावून या अवैध इमारतीला अवैध दाख वैध दाखवून रजिस्टर कार्यालयामध्ये यांची नोंदणी करण्यात आली आहे. दस्तावेज पण अधिकृत बनवण्यात आले आहे. अनेक बँकेची फसवणूक करण्यात आली आहे. अनधिकृत इमारतीमध्ये लोन भेटत नाही, मग या अनधिकृत इमारतीला लीगल दाखवून याच्यामध्ये लोन पास करण्यात आले आहे.
म्हणजे ते रेरा वगैरे सगळं खो बोगस रेरा वगैरे दाखवून केलं का?
यामध्ये रेराच्या एक पण माहिती दिलेली नाही. नुसतं अनधिकृत इमारती आहे, ग्राहकांना माहीत नाही पडत. सही सिक्के नकाशे वगैरे बनवा आणि दस्तावेज यांना नोंदणी करून देऊन टाका, बस.
अच्छा, तिथल्या त्या बिल्डिंग्समध्ये राहणारे जे ग्राहक आहेत त्यांना ही गोष्ट माहिती आहे की इनलिगल आहे, मग ते तुमच्या सोबत आहेत का?
बघा, हे माझं काम नाही त्यांच्याकडे जाणं. जे माहिती मला माहीत पडते त्यांना मी एकही ग्राहकांना भेटलो नाही, कोण आहे बिचारे, कारण त्यांची फसवणूक झाली आहे. ते जेव्हा यांच्यावरती भूमाफियावरती ग्र गुन्हे दाखल होणार, इमारती तोडण्यात येणार, तेव्हा ते लोक तक्रार देणार ना.
बरं, तुम्हाला किती कधी निदर्शनास आलं की ह्या या बिल्डिंगी बोगस आहेत?
सध्या आठ महिने झाले मला ही माहिती भेटली होती. यानंतर तीन महिने लागले मला हे सर्व डॉक्युमेंट जमा करायला, कारण तुम्हालाही माहीत असतं, अधिकारी जेव्हा आपण माहिती अधिकार अर्ज टाकतो सजा सहजासहज पूर्ण पेपर देत नाही. तर तीन ते सव्वा तीन महिने झाल्यानंतर आज चार चार ते पाच महिने व्हायला आले. याने सर्वांच्या निदर्शनात प्रत्येक अधिकारीला लेखी नोटीस, लेखी माहिती, बाबा तुमच्या कार्यालयाअंतर्गत तुमच्या हद्दीमध्ये हे सर्व झालेले आहे, तुम्ही कारवाई घ्या, तुम्ही कारवाई घ्या. पण एकही अधिकारीने त्या ठिकाणी कुठलेही गुन्हे दाखल केले नाही. अनधिकृत इमारती आज पण तुम्ही जागेवर जाऊन बघणार त्याचप्रमाणे उभी आहे.
कारवाई शून्य.
पण सगळ्या सुविधा तर भेटत असतील ना त्यांना?
सुविधा तर सर्व भेटले आहे, पण आयुक्त साहेब जेव्हा ऑर्डर काढतात की अवैध इमारतीला पाणी देऊ नका, लाईटं देऊ नका, त्या त्यांना दाखवण्यासाठी नुसतं एक वेळा त्यांची लाईट कट करा, पाणी देऊ करा, कट करा. आज पण भेटतच आहे ना, चार महिने झाले त्यांच्या आदेशाला. आणि तसंच आदेश या अगोदरचे आयुक्त होते अभिजित बांगर, त्यांनी पण पेपर, ते पण माझ्याकडे पेपर उपलब्ध आहे. नावासाठी आदेश काढा, नंतर लोक विसरून जातात. बस. कुठल्या अधिकारीवरती सौरभ राव यांनी का चौकशी बसवली, कुठल्या सहाय्यक आयुक्ताला यांनी निलंबित केला, कुठल्या कार्यकारी अभियंत्याला यांनी निलंबित केला, कोणी नाही.
म्हणजे चौकशी खोलवर व्हावी असं तुमचं म्हणणं आहे आणि जे अधिकारी आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी.
अधिकारी यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे, त्यां दफ्तर दिरंगाईचे, त्यांना दिलेल्या कर्तव्याच्या त्यांनी योग्य पालन केलेला नाही आहे. तो आरोप तर आणखीन आला, असे ब भ्रष्टाचार पण आहे.
मग फक्त ह्याच बिल्डिंग आहेत की आणखी अजून असतील?
आ कमीत कमीत माझ्या निदर्शनात पंचवीस ते तीस बिल्डिंगा आहे ज्या असे भ्रष्टाचार यामध्ये झाले आहे. पण जे आठ ते नऊ बिल्डिंगेचे माझ्याकडे माहिती संपूर्ण झाली, बाकी आणखी माझी चालू आहे, ते आम्ही आज निदर्शनात तुमच्या आणून दिली आहे. न्याय मागण्यासाठी माझ्या उच्च न्यायालय या ठिकाणी प्रोसेस सुरू आहे, ते लवकरच जनतेसमोर येणार.
आता सध्या तरी तुमची भूमिका काय असणार आहे आणि कसं तुम्ही लढा देताय?
यासाठी माझी उच्च न्यायालय या ठिकाणी मी जाणार आहे, त्याच्या याचिका दाखल करण्याचा प्रोसेस सुरू आहे. पण आपल्याला माहीत आहे कोर्टाचे वेळ लागतो, पण आज ज्याप्रमाणे आपण दिवामध्ये बहु बघू शकतात, ते माझ्या मतानुसार ते जे याचिका होती त्याला दोन वर्ष झाले होते, दोन वर्ष नंतर त्याचा ऑर्डर आला. यासाठी पण ऑर्डर येणार, यासाठी पण अधिकारी यांना निलंबित करण्यात येणार आणि गुन्हे दाखल होणार.
बरं, रवि रहिवाशांचं पुनर्वसन व्हावं अशी आपली इच्छा इच्छा आहे आणि कुठे व्हावं?
जे ज्या ज्या लोकांची फसवणूक झाल्या झाली आहे, ज्या ज्या लोकांनी गोरगरीब लोकांची, तर आता त्यांची काही चुकी यामध्ये नाही आहे. सदर उच्च न्यायालयाकडे माझी हे मागणी असणार आहे, संबंधित अधिकारी यांना गुन्हे दाखल करा, यांची मालमत्ता विका आणि जे जे लोकांचे नुकसान होणार त्यांची भरपाई तुम्ही करून त्यांच्या पुनर्वसन तुम्ही करून द्या. नंतर हे आदेशपत्र काढा. माननीय श्री सौरभ राव जे आपले ठाणे महानगरपालिका आयुक्त आहे, त्यांना आज बाळकुम प्रभाग समिती अंतर्गत आज सहा महिने झाले एक इमारत चार माळे बांधून अनधिकृतच आहे, <coughs> बंद आहे काम. सौरभ राव साहेबांना त्याप्रमाणे उपायुक्त बाळकुम प्रभ माजीवडा मानपाडा प्रभाग समिती यांना, सहाय्यक आयुक्त यांना पत्रद्वारा मी कळवला होता. आज चार माळ्याची इमारत बांधलेली आहे, भूमाफिया पडून गेला आहे, त्या इमारतीला रिपेअरिंग करून आपले शासकीय कार्यालय बनवा.
पण कसे बनवणार जेव्हा भूमाफिया माफियाकडनं यांचे सहाय्यक आयुक्त सुवर्णा काळे मॅडम, या अगोदरचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त, उपायुक्त, आयुक्त साहेब यांचे पॉकेट गरम झाले. मी बोलणार नाही भ्रष्टाचार केला, पैसे खाल्ले, पैसा नाही खाल्ले ते लोकांनी, पॉकेट गरम झाले सर्वांचे. म्हणून आता ते बिल्डिंग तर लावारीच आहे, त्यांना फक्त काय करा तुम्ही शासकीय कार्यालय बनवून टाका ना, यामध्ये तुमच्याच लाभ आहे ना, तर पण काय नाही. तर यामध्ये आता आपण समजू शकता.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की अ, गोपाळ भानुशाली यांचं म्हणणं आहे, त्यांनी ज्या दहा बिल्डिंगची आपण नावं घेतलीत त्या बिल्डिंगवर कडक कारवाई व्हावी आणि ज्याचं पण ते इनलिगल बिल्डिंग्स आहे तर त्यांना प्रत्येक सुविधा कशाप्रकारे मिळाल्या गेल्या, ज्याच्यामध्ये कुठेतरी शासकीय अधिकारी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे त्यांची अ, ठोस अ, जी आहे ती कारवाई व्हावी त्यांच्यावर. आणि त्याच्यानंतर मग जे पण तिथे राहणारे रहिवासी आहेत जे की अ, फसले गेले आहेत त्यांचं पुनर्वसन योग्य त्या ठिकाणी व्हावं. त्यामुळे अशा अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.